रविवारी अक्कलकोट इथं संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना काळं फासण्याचा प्रकार घडला. यामुळं संपूर्ण राज्यात खळबळ उडाली. हा आपल्याला जीवे मारण्याचा कट असल्याचा आरोप प्रवीण गायकवाड यांनी केला. तर विरोधकांनीही या हल्ल्याचा निषेध करून सरकारवर निशाणा साधला. गायकवाड यांच्यावरचा हल्ला सरकार पुरस्कृत असल्याचे आरोप करण्यात आले. तर ज्या शिवधर्म फाउंडेशन या संघटनेकडून गायकवाड यांच्यावर हल्ला करण्यात आला त्या संघटनेचा अध्यक्ष दीपक काटे याचं भाजप कनेक्शनही समोर येत आहे. दीपक काटे हा भाजपचा पदाधिकारी असून त्याच्यावर आधीही काही गुन्हे दाखल असल्याची माहिती देण्यात येते. मुख्य म्हणजे खुनासारख्या गंभीर गुन्ह्याच्या आरोपाखाली सुद्धा त्यानं अनेक वर्ष तुरुंगात शिक्षा भोगलेली आहे. हा दीपक काटे भाजपचा पदाधिकारी असल्यानं यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. प्रवीण गायकवाड यांना काळं फासणारा दीपक काटे नक्की आहे कोण, त्याच्या गुन्हेगारीचा इतिहास काय आणि त्याच्यावरून होणारे आरोप काय, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. रविवार तेरा जुलैला अक्कलकोटमध्ये फतेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात जन्मेजय राजे भोसले यांचा सत्कार होणार होता. तर संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड हे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. रविवारी दुपारी या कार्यक्रमाला प्रवीण गायकवाड हजर झाले. वाजंत्री वाजवून त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. ते कार्यक्रमाच्या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांसोबत पायी जात होते, पण ते कार्यक्रमाच्या ठिकाणी जात असतानाच कमलाराजे चौकात त्यांच्यावर शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांकडून हल्ला करण्यात आला. प्रवीण गायकवाड यांच्यावर शाई आणि वंगण फेकून त्यांना काळं फासण्यात आलं. त्यानंतर गायकवाड हे गाडीत बसले, पण शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाडीचा दरवाजा उघडला. यावेळी त्यांना अडवणाऱ्या गायकवाड यांच्या एका कार्यकर्त्यालाही या कार्यकर्त्यांनी मारहाण केली. गायकवाड यांना गाडीतून बाहेर खेचत पुन्हा त्यांना काळं फासण्यात आलं. त्यांच्या शर्टाची कॉलर पकडून संघटनेचं नाव बदलणार की नाही असा प्रश्नही शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी त्यांना विचारला. यानंतर प्रवीण गायकवाड यांच्या गाडीवर दगडफेक करत त्यांच्या गाडीचीही तोडफोड करण्यात आली. तसंच त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही देण्यात आली. या सगळ्या प्रकारामुळे रविवारी अक्कलकोट इथं मोठा गोंधळ उडाला. संभाजी ब्रिगेड या संघटनेचं नाव बदलावं, छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करू नये अशी शिवधर्म फाउंडेशनची गेल्या अनेक महिन्यांपासूनची मागणी होती. त्यासाठी या संघटनेकडून सातारा, कोल्हापूर, पुणे इथं संभाजी ब्रिगेडच्या विरोधात मोर्चाही काढण्यात आला होता. यासोबतच संभाजी ब्रिगेडच्या एका कार्यक्रमात स्वामी समर्थांचा एकेरी उल्लेख करण्यात आला होता. त्यामुळं या सगळ्याचा राग शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांच्या मनात होता आणि त्यामुळेच संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करण्यात आल्याची माहिती देण्यात आली. या सगळ्या प्रकारानंतर प्रवीण गायकवाड पंढरपुरात पोहोचले. तिथं संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी पुष्पवृष्टी करत फटाके फोडत त्यांचं जंगी स्वागत केलं. तसंच तब्बल एक्कावन्न लिटर दुधानं त्यांना दुग्धाभिषेक करण्यात आला. तेव्हा प्रवीण गायकवाड यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली.
त्यावेळी त्यांनी सरकारवर गंभीर आरोप केले. डॉक्टर पानसरे, कलबुर्गी, दाभोळकर, गौरी लंकेश यांची हत्या झाली. या सत्ता काळात पुरोगामी विचारांचे कार्यकर्ते हे असुरक्षित आहेत. आमचा विचार हा राज्यघटनेला अभिप्रेत असलेला विचार आहे. देशात मानवता प्रस्थापित करण्यासाठी संभाजी ब्रिगेडचं काम चालू आहे आणि ते चालूच राहणार आहे. पण दुर्दैवानं गैरसमज पसरवले जातात. मग असे हिंदुत्ववादी विचारसरणीचे कार्यकर्ते आमच्यावर हल्ले करतात. या हल्ल्याचा मी निषेध करणार नाही, पण ज्यांनी हे घडवून आणलंय ही शेवटाची सुरुवात आहे असा इशारा गायकवाड यांनी दिला. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राज्याचे गृहमंत्री आहेत. ज्यावेळी मी कार्यक्रमाला पोहोचलो त्यावेळी तिथं कोणतीही पोलीस यंत्रणा नव्हती. त्यामुळं जाणीवपूर्वक तिथं पोलीस यंत्रणा नव्हती का? काही ठरवून षडयंत्र घडलं होतं का? माझ्या जीविताला धोका होता का? असे सवालही प्रवीण गायकवाड यांनी केले. माझ्या हत्येचाच कट केला गेला होता. माझ्यावर तशाच प्रकारचा हल्ला झालेला आहे. माझे संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते संभाजी भोसले आणि त्यांचे सहकारी आणि माझ्या बहुजन समाजाच्या कार्यकर्त्यांमुळेच आज मी जिवंत आहे. अन्यथा माझ्या जीवितावर हल्ला झाला होता. याला संपूर्ण सरकारच जबाबदार आहे अशी प्रतिक्रिया प्रवीण गायकवाड यांनी दिली. प्रवीण गायकवाड यांच्या ह्या आरोपांनंतर राजकीय आरोपही व्हायला लागले. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे शिवधर्म फाउंडेशनचा अध्यक्ष दीपक काटे याचं भाजपशी असलेलं कनेक्शन. गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्यात दीपक काटे ह्या आघाडीवर होता आणि गायकवाड यांची कॉलर धरून तो त्यांना सवाल करत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसून आलं होतं. तसंच दीपक काटेची गुन्हेगारी पार्श्वभूमी आता समोर आली आहे. त्यामुळं हा दीपक काटे नक्की आहे कोण, त्याचा इतिहास काय ते आता बघूयात. दीपक सीताराम काटे हा भाजपचा पदाधिकारी असून भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा महाराष्ट्र राज्य प्रदेश सचिव आहे. यासोबतच तो युवा मोर्चाचा पश्चिम महाराष्ट्र सहसंयोजक सुद्धा आहे. तो भाजपचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा निकटवर्तीय असल्याचे आरोप केले जात आहेत. बावनकुळेंसोबतचे त्याचे काही फोटोही सोशल मीडियावर व्हायरल झाल्याचं पाहायला मिळतंय. हा दीपक काटे आत्तापर्यंत संभाजी ब्रिगेडच्या विरोधात केलेल्या आंदोलनांमुळे कायमच चर्चेत राहिलेला आहे. तो शिवधर्म फाउंडेशन या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून दीपक काटेनं पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी संभाजी बिडी विरोधात आंदोलन केलं होतं. या आंदोलनानंतर संभाजी बिडी हे नाव बदलण्यात आलं. पंचवीस जून दोन हजार एकवीसला भाजपचे खासदार उदयनराजे भोसले यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी इंदापूर तालुक्यातील लोणी देवकर एम I D सीतील उद्योजक अशोक जिंदालला काळं फासलं होतं. याशिवाय दूध दराच्या प्रश्नी दीपक काटेनं शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून मंत्रालयाबाहेर आंदोलनं केली होती. त्यानं दोन हजार बावीसमध्ये भाजपमध्ये प्रवेश केल्याचं सांगितलं जातं. दरम्यान दीपक काटेचा गुन्हेगारी इतिहास सांगायचा झाला तर जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये दीपक काटेला पुण्याच्या लोहगाव विमानतळावरून अटक करण्यात आली होती.
पुण्याहून हैदराबादला जात असताना त्याच्या जवळ असलेल्या पिशवीमधून पोलिसांना दोन मॅगझिन आणि अठ्ठावीस कारतुसं सापडली होती. तेव्हा विमानतळावरच्या सुरक्षा विभागानं त्याला पकडून विमानतळ पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं. कुख्यात गुंड शरद मोहोळसोबतही त्याचे काही फोटो असल्याचं समोर आलंय. मोहोळच्या हत्येनंतर दीपक काटेनं मिस you भाऊ असं स्टेटस ठेवल्याचे काही फोटोजही काही माध्यमांकडून देण्यात आले. धक्कादायक गोष्ट म्हणजे दीपक काटे खुनाच्या गुन्ह्यातही शिक्षा भोगून आल्याची माहिती देण्यात येते. आपल्या सख्या चुलत भावाचा खून केल्याच्या आरोपांखाली काटेला अटक करण्यात आली होती. इंदापूर तालुक्यातील नीरा नदी काठच्या सराटी गावात शेताच्या बांधाच्या वादावरून दीपक काटेच्या सख्या चुलत भावाचा खून झाला होता. त्या गुन्ह्यात तो सात ते आठ वर्ष येरवडा जेलमध्ये होता. तिथून बाहेर आल्यानंतर काटे सध्या इंदापूर शहरात भाड्याच्या रूममध्ये राहत असल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे. दरम्यान दीपक काटे हा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा जवळचा कार्यकर्ता असल्याचे आरोप झाल्यानं याबाबत स्वतः बावनकुळेंनी प्रतिक्रिया दिली आहे. प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा भाजपशी काहीही संबंध नाही. अशा खालच्या पातळीचं कृत्य करणं भाजपच्या रक्तात नाही. प्रवीण गायकवाड यांच्याबाबत झालेल्या घटनेची पोलिसांनी चौकशी केली पाहिजे, याच्याशी आमचा संबंध नाही. दीपक काटे हा भाजपचा कार्यकर्ता आहे, पण त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. कोणत्याही पक्षाचा असो, पण तो आरोपी आहे. कार्यकर्ते हे सगळे मंत्री आणि नेत्यांसोबत फोटो काढतात. पोलिसांनी संबंधितांवर योग्य कारवाई करायला पाहिजे असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी दीपक काटे, किरण साळुंखे, भैया ढाणे, कृष्णा क्षीरसागर, अक्षय चव्हाण, बाबू बिहारी, भवानेश्वर शिरगिरे अशा सात जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बी एन एसच्या एकशे पंधरा दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद, तीनशे चोवीस चार या कलमांतर्गत या सात जणांवर गुन्हे दाखल झाले आहेत. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी आतापर्यंत दोन जणांना अटक केली असून इतर पाच आरोपींचा शोध घेतला जातोय. पण दीपक काटेचा गुन्हेगारी इतिहास, त्याचं भाजपशी असलेलं कनेक्शन आणि प्रवीण गायकवाड यांनी हत्येचा कट असल्याचे केलेले आरोप यामुळे आता या प्रकरणावरून हा हल्ला सरकार पुरस्कृत असल्याचे आरोप केले जात आहेत. तसंच या हल्ल्याचा मास्टरमाइंड कोण याचाही शोध घेण्याची मागणी केली जाते. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.